तर बघा काय बातमी आहे. जिल्ह्यातील कंत्राटी शिक्षकांना 1 मे पासून काम बंदचे आदेश. नियमित शिक्षक भरतीमुळे कंत्राटी शिक्षक घरी. रिक्त पदाची कसर भरून काढण्यासाठी शासनाने 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांवर कंत्राटी शिक्षक नेमले होते. आता या शिक्षकांना 1 मे पासून काम बंद करण्याचे आदेश शासनाकडून देण्यात आले आहे. राज्यातील सरकारी शाळांमध्ये जिथे 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या होती, त्या शाळांमध्ये D.Ed आणि B.Ed धारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्याची मान्यता दिली होती. त्यासाठी सप्टेंबर 2024मध्ये शासन निर्णय करण्यात आला होता. नियमित शिक्षकांच्या निवृत्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये, यामुळे तात्पुरती व्यवस्था म्हणून शासनाने हा शासन निर्णय जाहीर केला होता. शासनाच्या निर्णयानंतर स्थानिक D.Ed तसेच B.Ed धारकांना कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती देण्यात आल्या होत्या. त्यामुळे सुमारे 500 कंत्राटी शिक्षक नेमण्यात आले होते. त्या शिक्षकांना सन 2024-25 शैक्षणिक वर्ष मेपर्यंत नियुक्ती असल्याने 31 एप्रिल नंतर त्यांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. नवा शासन निर्णय काय झाला तर सन 2022 सालच्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा पूर्ण होत आहे. त्यामुळे आता पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. याचा कारणामुळे 2024च्या शासन निर्णयानुसार कंत्राटी तत्वावर घेण्यात आलेल्या शिक्षकांच्या नियुक्तीचे कार्यकाल नियमित शिक्षक नियुक्तीपर्यंत असेल, असा नवा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.